नमस्कार. रमा अक्षयला म्हणते, अक्षय मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय रमाला बोलतो, काय बोलायचं आहे? आणि तसंही तू आता माझ्याशी नाही बोललीस ना तर बरंच होईल. त्यावेळेला लगेच रमा बोलते, खरं सांगू का, तुम्ही खूप चुकीचं वागताय. तुम्ही असं का वागताय? तुम्ही जरा तरी माझा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा अक्षयला असं बोलताच अक्षय बोलतो, रमा विषयच संपव, जे काही बोलायचं आहे ते मुद्द्यावर ये आणि बोल. तेव्हा लगेच रमा बोलते, मुद्द्यावर येऊ तर मुद्द्यावरतीच येते. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे पॉसिबल नाही. तेव्हा रमा बोलते, तुम्ही फक्त माझे आहात आणि माझेच राहणार, तुम्हाला मी माझ्यापासून कोणालाही हिरावून देणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, तुम्ही त्या मालविकाशी लग्न करण्याचा प्रयत्न तर करा, नाही ना त्याच मंडपात येऊन मी तुमच्याशी लग्न केलं तर बघा. तेव्हा लगेच इरावती रमाच्या अंगावरती धावत जात बोलते, रमा जास्त शहाणपणा करू नकोस, जरा तरी विचार कर तू काय वागतेस या गोष्टीचा, आणि मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता मला हा विषयच ताणायचा नाहीये. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, एक गोष्ट सांगू का, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या तू जरा शांत राहा, तू काय करतेस ते तुझं तुला तरी माहिती आहे का, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय तुला जर का माझ्याशी असंच वागायचं होतं तर तू आधी आधी का असं वागलास? तू प्रत्येक वेळेला माझ्या सर्व गोष्टी ऐकल्यास आणि आता मात्र तू माझ्याशी असं वागतोयस. तेव्हा मोठ्यानी अक्षय बोलतो, मग काय करू आत्या, काय म्हणणं आहे तुझं? तू काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का, जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच अक्षय चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, मी काय चुकीचं वागत नाही, तू उगाचच अर्थ वेगळा काढतेस.
तेव्हा रमा बोलते, इरावती, तुम्हाला अक्षय सुखी राहिले पाहिजेत ना, मग तुम्ही असं का वागताय? तुम्ही जरा तरी त्यांचा विचार करा. त्यांच्या बाजूने जर का विचार केला तर बरं होईल. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षयच्याच बाजूने मी विचार करते म्हणूनच तर बोलतेय. अक्षय, तुझ्यासाठी रमा योग्य नाही. तेव्हा पार्वती आजी बोलते, हे ठरवणारी तू कोण? तुझा काय संबंध? जरा तरी विचार कर. आणि खरं तर मला याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, पुरे, आता हा विषयच बंद कर. रमा, उगाचच अक्षयच्या आयुष्यात पुन्हा यायचा प्रयत्न करू नको, कारण अक्षयला कळत नाहीये तो तुझ्या प्रेमात हरवला हे दिसतंय मला. पण अक्षय, तू जर का मालविकाशी लग्न करशील ना तर तू सुखात राहशील, पण तू हिच्याशी लग्न करशील तर तू मात्र कायम दुःखातच राहशील. आता तूच विचार कर की तुला नक्की काय करायचं आहे ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला रमाशीच लग्न करायचं आहे आणि मला रमासोबतच संसार करायचा आहे. हे ऐकल्यानंतर मात्र इरावती बोलते, अक्षय तू काय बोलतोयस कळतंय ना तुला? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो, मी काय बोलतोय ते मला सर्व समजतंय आणि मला आता या विषयावरती वाद नाही घालायचा. हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय, रमा, तुमच्या पुढील वाटचालींसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे ना तुम्ही कायम दोघं सुखाचा संसार करणार. तेव्हा लगेच रमा बोलते, पार्वती आजी, मला खात्रीच होती तुम्ही आमच्या बाजूने उभं राहणार. पण पार्वती आजी, खरं सांगू का, आता जे काही चालू आहे ते खूपच चुकीचं चालू आहे असं मला वाटतंय. पण खरं सांगायचं तर एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर काहीही करून या मालविकाचा आणि या इरावतीचा पत्ता कट केला पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला जर का माझ्याशी लग्न करायचंच होतं तर तू असं का वागत होतीस? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, मग काय करणार होते मी? मी पुन्हा एकदा सारखं सारखं तुम्हाला पटवून देत राहू का की अक्षय माझं तुमच्यावरती प्रेम आहे? मला आता सुद्धा मलाच सांगावं लागलं, तुम्ही मात्र काहीच केलं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झालं, सारखं सारखं तेच तेच बोलायची गरज नाही. आता मला समजलंय आणि सारखं सारखं आता तेच तेच वाढवू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी काहीच वाढवत नाही आहे अक्षय, मला तुमच्याशीच लग्न करायचं आहे एवढीच माझी इच्छा आहे आणि आता हा विषय थांबवा.
कारण हा विषय जर का थांबवलात ना तरच बरं होईल. तेवढ्यात इरावती इकडे खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मालविका बोलते, खरं सांगायचं तर तुमच्यावरती विश्वास ठेवला ना हीच चूक आहे. खरं तर माझा तर तुमच्यावरती विश्वासच नव्हता. मी का तुमच्यावरती विश्वास ठेवला तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, जास्त शहाणपणा करायचा नाही, कुणाशी बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार करून बोल आणि बोलताना ना नीट विचार कर. खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप राग यायला लागला या. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषयच संपवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती सुधार स्वतःला, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय, पण तुला मात्र ते कळत नाहीये. इरावती कसं समजवावं तेच कळत नाही मला. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला सुद्धा कळतच नाहीये काय करावं ते. पण आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली की तुम्ही सगळेजण जाम चुकीचं वागताय. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो आणि इरावती बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरी मी रमा अक्षयचं लग्न होऊ देणार नाही. तेव्हा अक्षय बोलतो, तू माझं लग्न कसं होऊ देत नाहीस ते मी सुद्धा बघते. काय आहे ना, तू कितीही प्रयत्न केलास ना तरी सुद्धा मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे की तू कधीच सुधारण्यातली नाही आहेस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, इरावती नाही ना तुझ्या नाकावर टिचून मी अक्षयशी लग्न केलं तर नावाची रमा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयच्या नाकावर टिचून रमा अक्षयशी लग्न करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.